नाही ना, नाही ना, नाही ना, शुभम दादा. ऐका शुभम.
एक 50 आणि एक 55 आणि एक 45, सारं सोडून द्या.
बघू शकता मित्रांनो, लाईव्ह सौदा झालेला आहे, आत्ताच दिलेली चेअरमन डेअरी फार्मवरून. बघू शकता मित्रांनो, चर्म बघू शकता. दुसऱ्या हाताची पारडी म्हैस म्हणजे जसं हत्तीचं पिल्लू आहे मित्रांनो. बाजारात आज चेअरमन डेअरी फार्मवरती लाईव्ह सौदा तुम्ही पाहिलेला आहे. एक नंबर क्वालिटीच्या म्हशी.
विशाल वर रे.
अजून एक आपल्याकडे पारडी शिल्लक.
दोनच राहिले आता.
दोनच राहिलं का?
गेली सकाळी.
हा का?
ही पण प्युअर हरियाणाची पारडी सुंदर पा.
ही दिलेली का? सर, कुठे दिली ती?
हैदराबादचे गिरायकांनी गेले.
हैदराबादच्या गिरायकाने. तर हिचं काय सांगितलं बरं?
हिचे फायनल 1.35.
1.35. किती वेळ त्याची?
ही तिसऱ्यांदा आहे.
आणि ही शेजार?
म्हैस सुद्धा मोकळा का वगैरे पा. पा जोडा. हे पा. पा जोडा. पा, दोन जोडा पा. प्युअर म्हशी. चेअरमन डेअरी फार्मवर मालच क्वालिटीचा राहतो.
मित्रांनो, सध्या बाजारात
दोनच राहिले बरं शिल्लक. 16 लिटर कॅपॅसिटी करायची मोकळं दूध वगैरे बघा. ती पण दुसऱ्यांदा पाणी.
दोन्ही दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा. क्वालिटी बघा म्हशीची. जोड्याची काय किंमत सांगितली?
जोड्याची 1.35 फायनल. आणि तिचे सव्वा.
सव्वा.
हा, 1.25.
1.25 सांगितली, 1.35 सांगितली. तर व्यवस्थित रेट होणार आहे. तुम्ही जर बघत असाल व्हिडिओ.
लांबून येतात, आपलं नाव ऐकून, चेअरमन डेअरी फार्मचं नाव ऐकून लोक लांबून येतात, त्याच्यामुळे त्यांचं जे व्यापाऱ्यांचं समाधान झालं पाहिजे. आपण 10-5 हजार इकडे तिकडे करीत असतो.
10-5 हजार कमी जास्त होणार आहे.
कारण त्यांना पण जाण्या येण्याचा खर्च असतो, त्या हिशोबाने आणि आपल्या नावामुळे येतात, तर आपल्याला तेवढं आपण पथ्य पाळितो. पहा म्हैस.
आता ह्या म्हशीत काय बोली दिली?
ही म्हणजे 14 लिटर दुधाची बोली. सकाळी पिळली ती.
पिळली का?
बादली भर दूध काढा, तरी पहा तिच्या कासात किती दूध आहे.
मित्रांनो, बघू शकता, सौदा झाल्यानंतर पिळून दिलेली ही. आणि तुम्ही आत्ता झालेल्या म्हशीचा सौदा आहे, बघू शकता, चेक करायचं चालू आहे समोर.
म्हैस जर हलली तर मागं आणून घाला. तुम्हाला जर वाटलं तर मी लांबचा नाही ना, मी प्रॉपर आहे इथला.
अहो, चेअरमन साहेब, इथे
मला द्यायला दोन
कारण आम्ही मग तुम्ही जर आम्हाला सहकार्य केलं, आम्ही परत येणार आहे.
काय करायचं तुमची असं हो, पाहुणे.
हा, इथं या म्हणा, इथं इथं या. येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या ना, येऊ द्या. नाही, नाही, सौदा चालू आहे. काय म्हैस वर? एका गाडीत एकच म्हैस नेली. वर म्हैस. म्हशीला जर 16 लिटर दूध नाही काढत, इथं आणून बांधायची. म्हशीचा पा रुबाब बिबाब.
ए राजू, चल.
ए, दम आहे भाऊ, दमाराव दम.
माझी नाही लागायचं तुमची आम्ही.
हा, बर बर, द्या, हो द्या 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 भाऊ, द्या.
लागायचं. शुभम पुढे, शुभम बोल पटकन. शुभम, मला टाइम नाही रे. ए पुत्र, पटकन बोल, चल.
बघू शकता मित्रांनो, या म्हशीवर आहे ना दोन व्यवहार चालू आहेत. दोन जण मागतात तिला. चेअरमन डेअरी फार्मवरचा आज टॉपची म्हैस आहे.
लाख मोलाची किंमत आहे. हे. जाऊ द्या, हो द्या आता, हो द्या त्यांच्याच मनाने आता. फक्त आपल्याला नाव टिकायचं. हो, घ्या ना.
बघू शकता मित्रांनो, चेअरमन डेअरी फार्मवर.
भांड भरतो जाणार बघ.
16 लिटर दूध आहे तिला.
लोक नाही शनी पण माझ्या डोक्यात आहे याच्यात फक्त जाऊ बरोबर जाऊ दे. हे फक्त उई करून टाकायचं. जाऊ द्या. हे?
नाही होत शुभम, नाही होत, नाही होत शुभम.
जाऊ द्या.
ऐका ना. हे ऐका ना, मला माय ए शुभम, हे 60,000, 65,000 रुपयाची नोट आहे, तू बाजूला सरक.
हो दे. एक नाही ते नाही सन्मान ते तालुक नाही. दादाला भाडं आहे.
65,000ची नोट आहे तिच्या खोटं म्हणजे खोटं नोट आहे.
दादाला भाडं आहे.
65,000ची नोट, 1,65,000ची नोट आहे. नाही, नाही, तू फक्त बोल नको.
नाही ना, एक मिनिट, नाही बो, हे करा, हे नका नका, आमचं नुकसान, ऐका ना, नुकसान नका करू, नुकसान नका करू.
तुम्ही ऐका, आव ऐका, मी एक शब्द बोलणार आहे.
मला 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 बोललो मला बोल. हा, नाही नाही, तू हे मला नाही उपयोग नाही, मग याला अर्थ नाही. नका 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 नका, नाही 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 ना, नाही ना, नाही नाही ना शुभम दादा, ऐका शुभम, शुभम.
आणि जाऊ बरोबर गाडी आता नाही दादा पासाला सोडून द्यायचा. एक 50 आणि एक 55 आणि एक 45 सारं सोडून द्या. एक शब्द बोलतो, एक मर्दावनी थाप आणायची वाजून गाजून. ही फक्त 1.40 मध्ये 2000 कमी आहे.
पुत्र.
बघू शकता मित्रांनो, 1,38,000 सौदा झालेला आहे. एक नंबर क्वालिटीची म्हैस.
सगळे चेक करा.
बसा बिनधास्त, बसा. हो, बसा. हो, तुम्ही करा शहाण्या हाताने.
भरपूर बसा, बसा, बसा.
नाही,
नाही, नाही, नाही, नाही, तुमचा माणूस, तुमचा माणूस.
सगळं चेक करा.
हळूच पिळा, हळूच पिळा. बिंड्या.
ये पलीकडे.
बिंदास पिळा. पहा, हलचून सुद्धा करणार नाही ती. बस का?
हे काय लगेच सांगू पाणी. पाणी बिणी पाजून, ओके, पाणी मारून.
चेअरमन साहेबांना आम्ही फॉलो करतो. सगळे चालू, लाईव्ह चालू आहे, ऑल महाराष्ट्र तुम्हाला बघतोय.
हे लाईव्ह काम चालू आहे, हो त्याला. चेअरमन साहेब, तुमचा नंबर लावला द्यायचा.
ते शेट आले तुमच्या बाजारात.
त्यांना सध्या घ्यायची होती, म्हाताऱ्याला दूध प्यायला तर सध्या आता.